AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड शहरासह तालुक्यात यंदा दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी प्रथमच मुरबाड शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणात जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुभाष पवार यांच्या वतीने भव्य दहीहंडीचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्याला विविध राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांमध्ये प्रकाश पवार, BM Pawar, Suvarnatai Thackeray, Mohan Bhavarte आणि RPAचे मेहबूबाई पैठणकर यांचा समावेश होता. यावेळी प्रतिष्ठानने गोविंदाच्या मनोरंजनासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन केले होते. दहीहंडी स्पर्धेत जय हनुमान गोविंदा पथक देवगाव यांनी 8 थर रचून जनसेवा प्रतिष्ठानची हंडी फोडली, ज्यामध्ये 55,555 रुपयांचे भव्य बक्षीस ठेवण्यात आले होते. दुसरीकडे मुरबाड नगरपंचायतच्या खुले नाट्यगृहात मानाच्या दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक नगराध्यक्ष रामभाऊ दुधाळे, धर्मवीर प्रतिष्ठान होते. या सोहळ्याला भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे, राजेशदादा पाटील, बदलापूरचे नगरसेवक शैलेश वडनेरे आणि अण्णा साळवे उपस्थित होते. धर्मवीर प्रतिष्ठानची हंडी फोडण्याचा मान जय गावदेव आदिवासी गोविंदा पथक वेहेरे यांनी मिळवला, ज्याने आकर्षक 7 थर रचून हंडी फोडली. या पथकाला 33,333 रुपयांचे बक्षीस व चषक प्रदान करण्यात आले. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुभाष पवार आणि मनसेचे शहराध्यक्ष देवेंद्र जाधव यांनी सर्व गोविंदांचे स्वागत केले व आभार मानले. उपनगराध्यक्ष रामभाऊ दुधाळे यांनी पुढील वर्षी सर्व गोविंदांना विम्याचे कवच देण्याचे आश्वासन दिले. हजारो गोविंदांनी या सोहळ्याला हजेरी लावून दहीहंडी उत्सवाची रंगत अधिकच वाढवली. मुरबाड प्रतिनिधी शंकर करडे.
मध्ये मानाची अशी आपण दहीहंडी उत्सव साजरा करत आहात, काय विषयी सांगाल?
या ठिकाणी गेल्या 16 वर्षे या दहीहंडीला आता 16 वर्षे पूर्ण होत आहेत. हा उत्साह खऱ्या अर्थानं करण्याची जी ऊर्जा जी येते ती माझ्या सर्व सहकार्यांमुळे येते. एक माणूस कुठलाच हा कार्यक्रम करू शकत नाही. त्यांच्या ताकदीमुळं, त्यांच्या जोरामुळं आज मी 16 वर्षे या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम या ठिकाणी करू शकलो. ही दहीहंडी करत असताना सन्माननीय आमदार साहेब आपले असतील, खासदार साहेब असतील, यांची देखील ऊर्जा आम्हा सर्वांसाठी महत्त्वाची असते. आम्ही काहीतरी शहरासाठी करावं ही मनापासून आमची इच्छा असते. हा गोविंद पथक म्हणजे आमचा मुरबाडचा एक भावनिकतेचा विषय आहे. मुरबाडकरांना काहीतरी द्यायला पाहिजे, मुरबाडकरांना काहीतरी आनंद दिला पाहिजे, म्हणून आम्ही हा गोविंदा उत्सव आम्ही या ठिकाणी मोठ्या थाटामाटाने या ठिकाणी साजरा करतोय. मगाशी मी सर्व गोविंद पथकांना सांगितलं आहे, याच्याही पेक्षा चांगला गोविंद पथकाचा उत्साह पुढच्या वर्षी आपल्याला पाहायला भेटेल. त्याचं प्राईज देखील मी आज पथकांना सांगतो, 1,11,111 रुपये प्राईज असेल. चांगले चांगले कलाकार असतील आणि मुरबाडकरांना मनोरंजनमध्ये आम्ही धर्मवीर प्रतिष्ठानचे सदस्य या ठिकाणी पुढेही कमी पडणार नाही, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. आणि या गोकुलाष्टमीच्या दिनानिमित्त तुम्हाला पत्रकारांना या ठिकाणी शुभेच्छा येतो आणि माझ्या सहकार्यांना देतो, मुरबाडकरांना शुभेच्छा येतो आणि थांबतो.
भाऊ, एकंदरीत किती पथकांनी या ठिकाणी हजेरी लावली?
या ठिकाणी साधारण मागच्या वर्षीपेक्षा यावेळेस 3 पथक या ठिकाणी वाढलेले आहेत. 15 पथकांचा या ठिकाणी सहभाग झालेला आहे. त्यात विजेता पथक जो आहे तो वेरेकर आहे. वेरेच्या वाडीचा आपला जो आदिवासी पथक आहे त्यांनी या ठिकाणी चांगले साथ तर लावून या ठिकाणी बक्षीस घेतलेले आहेत. त्यांना देखील आम्ही या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
या ठिकाणी भिवंडीचे खासदार काळेजी म्हात्रे यांनी सुद्धा भेट देऊन शुभेच्छा दिल्या आहेत, त्याबद्दल काय?
मामांचा तर आशीर्वाद या ठिकाणी असतोच, परंतु साहेबांचा देखील आपला आशीर्वाद आपल्याला फोनद्वारे भेटलेला आहे. बदलापूरची काही कारणास्तव घटना झाल्यामुळे सन्माननीय आमदार साहेब या ठिकाणी आपले उपस्थित राहू शकले नाही, परंतु त्यांच्या शुभेच्छा राजेशदादा पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पोहोचलेल्या आहेत. लोक चुकीचं राजकारण या ठिकाणी करू नये, त्यामुळे थोडी सावधगिरी घेऊन या ठिकाणी साहेब या ठिकाणी आले नाही.
भविष्यामध्ये तुम्ही दहीहंडी जे पथक आहे त्यांच्यासाठी काय विम्याचं कवच असणार आहे का तुमच्यामार्फत?
नक्कीच आमच्या सहकाऱ्यांशी आम्ही या ठिकाणी चर्चा केलेली आहे की सर्वात प्रथम आपण मुरबाड तालुक्यातलं हे दहीहंडी पथक या ठिकाणी रजिस्ट्रेशन करूया, जेणेकरून या पथकाद्वारे गोविंदांना आपण इन्शुरन्स देऊ शकतो, सेफ्टी देऊ शकतो. आता तुम्ही या ठिकाणी बघितलं असेल प्लेनद्वारे की आपण जो वरच्या थराचा जो गोविंद आहे त्याला कशा प्रकारे आमच्या मानवलीच्या ज्या सहकार्याने या ठिकाणी मदत केलेली आहे आम्हाला आणि गोविंदाला या ठिकाणी सिक्युरिटी दिलेली आहे.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.